टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Hello sir.
हा बोला, कोण बोलतोय?
सतीश माने बोलतोय सर.
बर.
तुळजापूरहून बोलतोय मी.
हं, हं.
मला एका विषयाबद्दल तुम्हाला बोलायची होती आणि माहिती पण सांगायची होती.
तुळजापूरमध्ये कुठे?
नळदुर्ग रोड, पाण्याची टाकी.
नळदुर्ग रोड म्हणजे प्रॉपर?
सुतमिल.
हां, सुटमेला.
नाही, तुळजापूर प्रॉपर तुळजापूरचं नाही मी, पण मंदिरात मी ड्युटीला होतो.
हां हां हां.
मंदिरात कंट्रोल रूमला होतो.
हं.
अजून बी आहे, कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे आमचं.
बर बर.
विषय काय होता सर, माझं लग्न झालंय.
हं.
हां, आणि सासरवाडी बसव कल्याण आहे, कर्नाटक.
बर.
हां, आणि वेळ आहे का सर तुम्हाला?
बोल बोल मित्रा, बोल, फास्ट बोल.
बर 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 बर. लग्न झालंय, मग ते सासरवाडीचे सासूने काय केलं, बायकोला नेऊन तिकडंच ठेवलं सासरवाडीला.
हं,
मग त्यांनी काय आणायचं सोडलंच नाही. मग 2-3दा पंचायत पण बसली तिथं, सगळ्या गोष्टी झाल्या, तरी पण तिने काय आणून सोडलं नाही.
हं, हं.
मग 2-3 वर्ष पोरगी इकडंच होती बसव कल्याणला.
बर
मग आली नाही, 2-3 लेकरं झाले, 2 मुली झाल्या, एक मुलगा झाला, तरी पण तिने तिचं काही यायचं मत नाही, म्हणजे इकडं यायचं म्हणजे आपल्याकडं घरी यायचं मतच नाही तिचं.
बर.
आईपाशीच राहते मी, आईपाशीच हे करते ते करते. मग का नाही, मग माझी एक चूक झाली. माझी काय चूक झाली, आता हिनं 3 वर्ष इकडं होती. मग मी कामाला होतो बारामतीला.
हं.
मग माझ्या मामाची मुलगी जी आहे ती संपर्कात आली माझ्या. मग आमचं हॅलो हॅलो
बर बर. हां.
हॅलो हां, माझ्या मामाची मुलगी संपर्कात आली. मग आम्ही एका रूमवरती राहत होतो.
बर बर. हां.
मग ते माहिती नाही, म्हणजे इकडं पण माहिती नव्हतं, तिकडं पण माहिती नव्हतं, आईला पण माहिती नव्हतं.
बर.
मग ते तिचं पण लग्न झालं होतं, माझं पण लग्न झालं होतं, पण चुकून ते अनावधानाने एकत्र आलो आम्ही, पण नंतर वेगळे झालो. मग त्या मुलीने काय केलं, आमचे फोटो काढले एका ठिकाणी फिरलेले, हे केलेले ते केलेले, आणि ते डायरेक्ट 2013ला झाले माझं.
लग्न लग्न कुठल्या वर्षी झाले? 2013ला. बर. हां. बोल, बायको कुठली?
मग त्या मुलीनं काय, बायको हां, कर्नाटक बसव कल्याणची आहे.
कर्नाटकची? बर.
हां, मग त्या त्या मुलीनं काय केलं, ती बी आमच्या समाजाचीच आहे, म्हणजे कैकाडी समाजाचीच आहे आपल्या.
हं, हं.
मग त्या मुलीनं काय केलं, डायरेक्ट तिकडं म्हणजे बायकोकडे फोटो पाठवले.
कुठल्या बायकोकडे, कुठल्या मुलीने?
इकडली जी मी बारामतीत ज्या मुलीसोबत राहत होतो ना, फक्त एक नाही नाही नाही, लग्नाच्या अगोदर विषयच नव्हता.
लग्नाच्या अगोदर त्या मुलीसोबत रिलेशन? हां, मग लग्न
लग्न झाल्यानंतरचा विषय हा.
लग्न झाल्यानंतर ना त्या मुलीसोबत कशाला राहत होता मग तू?
नाही सर, चुकी झाली सर. 3 वर्ष झालं सर, हिनं आलीच नाही. हिला ये म्हणलं, भरपूर म्हणजे चकरा केल्या, आई पण सांगायला लागली.
मुलं किती?
हां,
मुलं किती तुला?
2 मुली आणि एक मुलगा आहे.
दोन मुलं आणि
एक मुलगा.
दोन मुली आणि एक मुलगा का?
हां.
बर, हां.
मग मी आत्ता गेलो होतो तिथं बसव कल्याणला.
झिरो हां.
बसव कल्याणला गेलो होतो तर
परत भेटलो मुसरे हां तुला. हां, बोल बोल.
बसव कल्याणला गेलो होतो तर ते राम जाधव आहेत, तिचे भाऊ लागतात कोणतरी. Hello sir. Hello hello hello.
बोला बोला, ऐकतोय, बोला.
हां, राम जाधव भाऊ लागते त्याचे. त्यांनी डायरेक्ट मला ते, मी गेलो आणायला भेटायला गेलो लेकरांना, तर त्यांनी डायरेक्ट मला 2-3 चापटा मारल्या सर.
कोणी मारलं?
राम जाधव म्हणून आहे, तिथले नगरसेवक आहेत.
कुठले?
बसव कल्याणचे.
बसवकल्याणचे का?
हां, कैकाडे समाजाचेच आहेत. पाहुणाच लागा आम्हाला पण.
कशामुळे मारलं?
काय माहिती नाही, ऐकून घेतलं नाही काय नाही. मागं पण त्यांनी पंचायत बसून सांगितलं होतं, तिला पण सांगितलं.
अरे डायरेक्ट तू त्या नगरसेवककडे गेला मधीन सांग मला, लग्न झालं, लग्न झाल्यावर बायको का निघून गेली ते सांग ना मला.
नाही सर, तिला इथं राहायचंच नव्हतं सर. म्हणजे तिची म्हणजे लग्न झाल्यापासूनच तिनं इथंच भांडणं केले, आईसोबत भांडणं केले, आईचे केस वगैरे ओढले, आईला मारलं.
बर, 2013 मध्ये लग्न झालं.
हां.
तू काय काम करतो?
मी सध्या मंदिरात होतो. आता ते कोर्टाचा निकाल लागायचा अजून, मी म्हणजे आम्हाला घेतलं नाही तिथं, नोटीस पिरियडवरती ठेवलं
बर बर, हां. मग नंतर दुसरं काय काम करत होता?
आहे. दुसरं मी बारामतीला कामाला होतो. आता सध्या पुण्याला आहे कामाला.
काय कामाला होतो पुण्याला, बारामतीला?
बारामतीला सुपरवायझर म्हणून होतो.
कुठल्या कंपनीत?
वारसावला.
काय काम तिथे?
ते कंट्रोल रूम आहे तिथं, कंट्रोल रूमला होतो मी सेक्युरिटीमध्ये.
बर.
OPL security म्हणून होती तिथं.
सिक्युरिटी गार्डमध्ये का?
हां, सेक्युरिटी गार्डमध्ये होती, एजन्सी होती.
बर, हां. हां. बर. सिक्युरिटी गार्डमध्ये होतं का?
हां.
बर.
थोडंसं तुम्ही बोलावं सर, असं मला माझी इच्छा आहे. थोडंसं तुम्ही बोललं तर फरक पडेल.
अरे दादा, बरोबर बोलीन ना, पण मी काय म्हणतोय,
हां, बोला की.
बायको कधी निघून गेली लग्न झाल्यावर? किती, एक वर्षानं, 2 वर्षानं?
नाही नाही, 2 वर्षांना निघून गेली. जास्त हे बघा, मी आणि माझी बायको कंटिन्यू असं 2-3 वर्ष कधीच राहिलो नाही.
हां.
काय ना काय भांडणं करायचं, काय ना काय.
नाही नाही नाही, मी काय म्हणतोय, लग्न झाल्यानंतर किती दिवसांनी तुझी बायको गेली म्हणतोय?
लग्न झाल्यानंतर 3 वर्षांनी.
3 वर्षानं?
हां.
3 वर्षानं?
हो.
बरं, आणि मुलं किती?
मुलं 3 मुलं आहेत.
बरं, तुला 3 मुलं आहेत का?
दो दो हां, तिन्ही मुलं घेऊन गेली.
तिन्ही मुलं घेऊन गेली का ते?
आणि मी फोन जरी केला तर लेकरांना बोलू देत नाही, भेटू देत नाही.
बर. बायकोचं वय किती आहे?
30 आहे.
आणि तुझं?
माझं 35 आहे, 35+ आहे.
बरं. मग भांडणं त्यांना झालं, मग तिकडे कशाला पाठवलं असतो बायकोला?
नाही सर, तीच ना आई आली तिची, म्हणजे सासूबाई आल्या आमच्या आणि त्यांनी घेऊन गेल्या.
हां हां. हं, हं. सासूबाई येऊन घेऊन गेली का? बर बर बर. आता काय म्हणतात?
आता काय नाही, त्यांनी पाठवायचंच नाही म्हणते. मग ते काय पाठवायचं नाही काय नाही विचारपूस करण्यासाठी मी आलो होतो. म्हणजे बायकोचाच फोन आला होता.
हं, हं.
मी आलो, तिनं बोलवून घेतलं मला आणि डायरेक्ट मी सकाळी आज घरातून बाहेर पडलो तर समोर सगळे माणसं उभारले होते.
हं.
मग त्यांनी डायरेक्टच अंगावर हात उचलला, 3-4 हात मारले, विचारायला लागले असं काय केलं तसं. मी म्हणलं माझी चूक झाली, म्हणलं मी असं करायला नाही पाहिजे होतं, मी केलं म्हणलं माझी चूक झाली, माफ करा म्हणलं मला. पण कोणच ऐकलं नाही सर, डायरेक्ट अंगावरच पडले, डायरेक्ट मारायलाच चालू केलं.
हं. कोणी?
राम जाधवने.
राम
राम जाधव
मारायला तयार चालू केलं. कोण राम जाधव कोण आहे?
ते आहेत तिथं, म्हणजे कैकाडी समाजाचेच आहेत त्यांनी.
हां
काय तर नगरसेवक आहे वाटतं, मेंबर का नगरसेवक आहेत माहिती नाही.
हां हां हां. बरं.
मी विचारपूस करायला आलो होतो तर त्यांनी काय ते अगोदरचे फोटो दाखवले, तो असं का वागला, आणि अगोदर हा सगळा विषय झाला होता सर, तरी पण कुठला राग होता माहिती नाही, डायरेक्ट अंगावरच आले.
हां हां हां
आणि समोर बायको होती, बायकोनं पण एक शब्द बोलला नाही. माझ्या लेकरांच्या समोर सर मला मारलं त्यांनी, 4-5 हात मारले सर.
हां हां. मग आता आता काय मदत पाहिजे तुम्हाला?
माझी फक्त हात जोडून तुम्हाला एकच विनंती आहे की त्या राम जाधवला थोडा फोन करावा आणि थोडंसं तुम्ही बोलावं त्याला ह्या पूर्ण विषयामध्ये.
हां हां. ठीक आहे, एक 5 मिनटं कॉल करतो, थांबा 5 मिनिट करतो.
हो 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 हो. हां, नांदायला येत नाही ते.
बरं, मग आता माझ्याकडून काय मदत पाहिजे तुला सांग.
सर तुमच्याकडनं मदत एवढीच पाहिजे मला, माझी विनंती आहे, मी हात जोडून विनंती करतो तुम्हाला, तुमच्या माध्यमातून फक्त राम जाधवला एखादा फोन जाऊ द्या थोडं.
हं. राम जाधव तुझ्यापाशी येऊन नांदणार आहे का त्या मुलीचा मामा?
नाही नाही, नांदणार
मुलीचा मामा आहे राम जाधव, कोण आहे ते?
मुलीचा भाऊ लागतोय तो, काका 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 लागतो, काका काका.
मुलीचा भाऊ लागतो का? मुलीचा काका.
हां, म्हणजे लांबून लागतात काका, म्हणजे चुलत वगैरे असे, म्हणजे घरातले नाही, लांबून.
बर बर बर.
Hello sir, hello sir, sir आवाज येत नाही तुमचा.
Hello.
Hello sir.
Ram Jadhav कोण आहे?
हां, ते मुलीचे काका आहेत.
मुलीचे काका. तुझ्या बायकोला विचारतो ना नांदते का नाही म्हणून.
हां, हॅलो.
ज्या मुलीशी तू बारामतीच्या मुलीसोबत तुझं रिलेशन होतं त्या मुलीने पूर्ण फोटो तुझ्या तुझ्या बायकोला पाठवले का तिनं?
हां, तिनं पाठवले.
मग पाठवल्यानंतर ना मारणारच ना तुला कुत्र्यासारखं.
मारलं की आमचे भरपूर भांडणं झाले सर.
कुठं भांडण झालं का तुझ्या गावामध्ये का तिकडे कर्नाटकमध्ये?
नाही नाही, कर्नाटकमध्ये नाही झाले, इकडं बारामतीमध्ये झाले.
कुठल्या मुलीसोबत? त्या मुलीसोबत झालं का?
हां, त्या मुलीसोबत झालं.
तुझ्या बायकोसोबत, तुझ्या बायकोसोबत नाही का?
ज्या मुलीने फोटो. नाही नाही, बायकोसोबत कसं.
तुझ्या बायकोकडे गेला तर तुला कुत्र्या तुला मारतील तिथं बेटा. लय ठोकतील अशा विषयामध्ये, लय मारतील ते.
नाही, बरोबर आहे सर, चूक झाली सर माझी.
पाय नाही तर तांगडा बाजूला काढतात, पाय नाही तर हात. चूक झाली म्हणतो रे नालायका. तुझं काय संबंध होतं मग तुला तुझी रे दुसऱ्या बाईसोबत संबंध ठेवायची? होय रे दाद्या.
नाही सर, चूक झाली सर.
मग त्याचं काय संबंध त्या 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 पोरीकडे तुझ्या बायकोचा नंबर कुठून आला?
नाही सर, कुठून आला की सर.
हॅलो दादा, आता मला सांग.
हां सर.
हॅलो, त्या मुलीकडे त्या तुझ्या बायकोचा नंबर कुठून आला?
हां बोला की सर. सर माहीत नाही सर कोणापासून घेतला.
अरे काय माहित नाही काय काय येडत काढला मला का? तूच दिला असेल काय तर मोबाईलमध्ये, काय मोबाईल बघू बघत बघत.
नाही सर, तिने मोबाईल घेतल्यानंतर घेतला असेल सर, म्हणजे मला पण माहिती नाही सर कधी घेतला नंबर.
बरं ठीक आहे. आता मग तुझ्या बायकोचं नाव काय म्हणलं?
गीता.
पूर्ण नाव?
गीता सतीश माने.
बरं, तुझ्या बायकोचा नंबर सांग, फोन लावतो त्यांना.
वडील.
नांदते का नाही विचार. काय बघ तुझं बघून घे मग मित्रा, माझ्याकडून जे होईल ते सहकार्य मी करण्याचा प्रयत्न करीन.
हो हो सर.
सांग नंबर.
हो.
तुझा फोन उचलते का नाही?
माझा फोन उचलत नाही सर.
ब्लॉकमध्ये टाकून दिले असेल.
हां, ब्लॅकमध्ये टाकला सर.
मग टाकणारच ना आता. ब्लॉकमध्ये टाकले नाही तर तुला आयुष्यामधून ब्लॉक करून टाकीन त्याने. पटकन दे, माझ्याकडून जे होईल ते सहकार्य करतो. बर.
हो.
<laughs>
Hello sir.
सांग रे मित्रा.
917247
91 72 47
2645.
26 45. त्या मुलीसोबत नाही ना आता, बारामतीच्या मुलीसोबत होतं काय?
नाही नाही, मी काही म्हणजे नाहीच काही.
खरंच बोलतोय का बघ आता, नाहीतर बघ इकडे फोन लावला लावशील मला तिकडं.
नाही नाही. नाही सर, सर नाही sir.
हम्म?
You do not have a valid recharge plan to make calls.
नाही.
हम्म.
Please recharge immediately.
Hello sir.
हम्म.
तिला फोन लावण्यापेक्षा त्या राम जाधवला फोन लावला असता तर बरं झालं असतं सर.
अरे हे राम जाधव कोण आहे बाबा?
नाही सर, त्यांनी धमकी दिली सर मला, मारलंय पण सर, 2-3 हात पण ओढले.
राम जाधव का?
हां,
कशामुळे मारले त्यानं? त्याचा काय संबंध आहे?
त्याचा काहीच संबंध नाही सर, डायरेक्ट येऊन हात दोघं 2-3 पोरं सोबत घेऊन आला होता, धमकी दिली मला.
कुठं कुठं घेऊन आलता?
बसव कल्याणमध्ये मी गेलो होतो लेकरांकडे.
अरे मला एक सांग दाद्या, आता तुझ्यापाशी तुझी बायको नांदणार आहे का त्याने नांदणार आहे?
बायको आणणार आहे सर.
मग ते राम जाधव बिधव कशा काय? मग तू बायकोला सांगायचं बाबा हात पाय पाय पडायचं, झालं चुकी माफ कर म्हणायचं एकदा.
नाही सर, मी लेकरांच्या पाया पडलो, बायकोच्या पाया पडलो, सगळ्यांच्या पाया पडलो होतो.
बर.
पाया पडून आलो पण होतो मी, सगळा विषय मिटला होता.
हम्म.
परत अजून हिनं विषय काहीतरी सांगितलं वाटतं त्या त्याच्या काकाला, त्याने डायरेक्ट येऊन मारलं सर.
हम्म. म्हणजे डायरेक्ट येऊन ठोकायचं काम चालू केलं. हम्म हम्म.
आणि अगोदर पंचायत बसली होती, त्यात सगळे विषय झाले होते. मी सांगितलं होतं, मी माफी पण मागितली होती, हिला घेऊन पण गेलो होतो मी.
बर. हम्म.
परत तिच्या आईनं इथं सासूरमध्ये येऊन घेऊन आली परत.
सास्तूर का? सास्तूर माकणी.
हां, सासूर माकली.
बर. अच्छा.
म्हणजे ऐकायच्याच मनस्थितीमध्ये नाहीत सर. आणि माझे सासरे पण नाहीत तिथं, फक्त ते मेवणी आहे, थोरली मेवणी आहे, बायको, सासू आणि 2 मेवणे आहेत, ते पण ते बाहेर देशात असतात, इथं पण नसतात ते.
हम्म. मग तुझी फॅमिली सगळं उंची फॅमिली आहे आणि तुझं काय नडलं रे बाबा एवढं असं कारस्थान करायला? हम्म.
नाही सर, चुकून पाय घसरला सर, माफ करा सर खरंच.
चुकून पाय घसरला का? तर काय करा बाबा. हम्म. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब. प्रिया माने ना?
आपल्याकडे कॉल करण्यासाठी कोणताही वैखरी.
प्रिया माने का?
हां, प्रियंका माने.
बर. गोष्ट आजची आहे का?
हां सर, आजचीच आहे सर.
आजच मारले का?
हां, आजच मारले सर.
मग तुला तुझ्या बायकोला माहीत झालं का नाही?
हां, माहिती आहे सर, तिनं समोरच होती सर.
मग काय बघत होती का मारताना?
हां, सासू लेकरं सग
मग काय म्हणले, मारा म्हणले का?
काय एका शब्दानं पण सर काय बोलली नाही तिने.
प्रिया माने का?
हां, प्रिया माने.
बसव कल्याणमध्ये कुठे?
बसव कल्याणमध्ये भंगी बोडी.
बंगी पौडी का? हॅलो हॅलो.
हॅलो,
ए बाळा मम्मीला फोन दे.
कोण तुम्ही?
ए बोल, हॅलो बोल रे, तुझं नाव काय ए?
हॅलो
हॅलो,
हॅलो हॅलो पिल्लू.
कोण?
हां, मम्मीकडे फोन दे, मम्मीकडे.
ए बाळा मम्मीकडे फोन दे तुझ्या. वेळ.
ए बाळा थोडा अर्जंट आहे, दे त्यांना, मी बोल त्यांना, फोन दे, फोन दे ना.
पूर्व, हॅलो.
ए बाळा अर्जंट तुझ्या मम्मीकडे फोन दे.
मम्मीकडे फोन दे, मम्मीकडं. लवकर जा, लवकर लवकर पळत जा.
चालेल लवकरच.
जा जा.
उभं 2 मिनिट उभं राहायचं, अंधार आहे, थोडा लाईट गेलाय.
जा लवकर पिल्लू.
का रे अशा सोन्यासारखे पोरांना सोडून एवढं हवेस करतो तू? हां, सोन्यासारखे पोरं संसार सोडून दुसरं कार संसार सोडतो हां? तुझ्या तुझ्या आई वडिलांना पण शिकवायचं ना, मारायचं नाही बायकोला म्हणून. हां,
नाही हो, आईनं काय मारलं नाही हो, तिनंच.
स्वतःच्या बायकोला मग त्रास दिलास ना, त्रास दिला म्हणून तर गेले ना तुझ्या बायको निघून. बिना त्रास देता कोणी जात नाहीत, लक्षात ठेव. हां दे. हॅलो
हा.
हॅलो, प्रिया माने बोलतोय का?
हा.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप ताई, सामाजिक काम करतोय. माझ्याकडे तुमच्या मिस्टरची कंप्लेंट आली आहे की काय विषय, नांदणार नाही का तुम्ही त्यांच्याकडे?
कोण केलं कंप्लेंट?
तुमच्या मिस्टरनी केले तर सामाजिक काम करतोय, तुम्ही नांदणार आहेत का नाही?
मी नाही.
आता ज्यांच्याकडे चुकी झाली म्हणते, एखादा संधी देऊन बघा त्यांना. तुम्ही पाया पडतोय, हात जोडतोय, काय काय विनंती करतोय. तुमच्या मामाने पण मारले म्हणते त्याला, मारताना तुम्ही पण सोबत समोरच होते म्हणे. खरी गोष्ट आहे काय? हॅलो.
त्यांचा सगळा इकडं या म्हणा सगळ्यांना घेऊन, काय खरं खोटं इकडं करा म्हणा त्यांना.
बर, म्हणजे त्यांना सगळ्या फॅमिलीना घेऊन तुमच्या घरी आल्यानंतर खरं खोटं करणार का?
करणार या म्हणा सगळ्या
बरं बरं, ठीक, चालते चालते. मी ताई त्यांना मी घेऊन येतो मी, ठीक आहे.
घेऊन या.
काय ते तुम्ही नांदणार आहे का नाही एकदा समोर समोर सांगून टाका. माझा तर विषय माझं जोडायचं काम असतो, तोडायचं काम नसतो. त्यांना माफी मागायले, दंडवत घ्यायले, पाया पडतो म्हणाले, झाली चूक म्हणाले त्यांना.
त्यांचं दुसरं एक करून घेतलं म्हणून त्यांचा फोन येऊ लागले सारखा त्या पोरीचा.
हां, ते बारामती,
इथं आल्या ऑफिसमध्ये करणार त्यांनी का बरं असं?
ते बारामतीची पोरीचं का?
कोण पोरगी आहे की कोण नाही की यांना एवढं दिवस आठवून आलं नाही, आता आठवून आले लेकराचं. मार नाही ते सोडतात. रोज एक एक फोटो पाठव, ते पाठव आम्हाला. मारलेला लई हे होले तर लेकरा सांभाळा म्हणल्यावर कळाले.
बर बर, म्हणजे ते बारामतीची सोडून आणखी दुसरं लपड आहे का आणखी?
लई जण सोबत केले भैया आणि आता आता ह्यांचा सांगत नाही. इथं बाळाचं डिलिव्हरी झालं, इथं पण पकडलेले मी. आमचं वहिनीलाच खराब केले त्यांनी, मी डोळ्यांना बघितले.
बर,
मग हे गेले तर गेले, जाऊ दे वहिनीचं चुका असेल म्हणले मी. अजून त्या पोरीचा फोटो आले तेव्हा मला विश्वास नाही बघा.
काय रे हरामखोरा, आणखी मला येड्यात काढतो का बे?
बरोबर आहे.
होय हॅलो.
हा,
नाही हो सर, असं काय झालं नाही. फक्त हीच विषय झाला, बारामतीचाच विषय झाला, अगोदरचं काय नव्हतं. ती आत्या आहे ती माझी, किती केलं तरी बापाची बहीण आहे ती. आणि त्याच्यासोबत बोललं, तिला फोन केला की हिनं काय बी संशय घ्यायची. पण संशय घेतल्यापासून मी बोलायचं सुद्धा बंद केलं होतं तिला.
बर
ते काय तिकडं बसून बसून बोल नका, का नाही कोणाचं, सगळ्यांना घेऊन या इथं, का असलेलं फैसला करून जावा.
ठीक.
तिथं बसून काय काय खोटा खोटा सांगत जाऊ नका. आतापर्यंत खोटंच बोलत गेलो. कोण कंप्लेंट करू दे, कोण पोलीस येऊ दे, कोण येऊ दे, कोणाला ऐकत नाही मी.
बर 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 बर.
का आहे का नाही चूक माझं सगळं तुम्ही सांगावं लागते.
हो ते
मामासोबत भाऊ संग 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 मारायला लावलेत, मोप मोप केले त्यांनी.
समजलं समजलं.
या मला कोण येऊ द्या कोण.
म्हणजे समजलं समजलं. म्हणजे समजलं तुम्ही ह्याच्या अगोदर तुम्ही ह्याला भरपूर संधी दिला तुम्ही.
हा भैया, मग किती करा, मोप मोप बघितले मी ह्यांचं, लय लय श्वास पकडले मी आतापर्यंत.
हम्म.
मग कितीदा पंचायत घातल्यावर बी 10दा गेले भैया मी ह्यांचं संग. असं असं करू नका तुम्ही मामा संग, का बरं पोटात बाळ होतं, आईला मारायला लावले, थोबरले बी मरणीचं दवाखान्यात तिथं आईकडे येऊन सोडून गेल्या. आई दवाखाना केले नाही तर मरून गेले असते मी बी बाळ बी. अजून मामा मारायचं, मामा गरीब गरीब शिवा द्यायचं, कोण खाते भैया मामाच्या हातानं, त्याच्या भाऊच्या हातानं मार खाल्ले. का बरं माव खाऊ मी सगळं चुक चुक दाखवा नका, काय आहे म्हणा त्यांना, चूक दाखवा माझं.
त्यांचा भाऊ पण तुम्हाला मारत होता का?
भाऊ पण मारत होतं अजून त्यांनी त्यांचा मामा सासूरचं कशामुळं का चूक आहे माझा सांगा बरं.
नाही
कशाला मारत होते रे?
चूक काय दाखवा. साखर चहापत्ती सगळं मीच खात होते म्हण, हे खायासाठी दाखव खातो.
म्हणजे खाय प्यायच्या गोष्टी पण करतात का?
अहो नाही हो, मी त्यानं मारलं मामा
निरमा साखर करते मन, साबण कारभार करते मन, माझं चुकी सांगावं. कोण पोलीस येऊ दे नाही ऐकत नाही. त्यांनी लपून बसू का म्हणा त्यांना. एकदा इकडं काय आहे फसला करून द्यावं लागते. मी काम करून लेकरांना मोठा केले, त्यांनी लपून बसलेले तर का बा निरमा साबण घ्यायचे लेकरं मोठा होतात का? साखर चहा 2-3दा चहा पिऊन ये म्हण, 4दा चहा पिऊन ये म्हण. मी एकटीच पित होता का सगळं जण येत होती त्यांनी सासू तिथे त्यांना करून घालत होतं मी.
हे म्हणजे म्हणजे ते खाण्यापिण्याच्या गोष्टी पण काढतात का?
सगळं काढतात भैया त्यांनी, सगळं काढतात. त्यांना आईला या म्हणा, त्यांना सगळ्यांना घेऊन तुम्ही या भैया, मी सगळं सांगतो.
हे चुकीचं आहे बघ रे. हे माने, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा. चुकीचं आहे बघ माने, असं असं नसते बघ. खाण्यापिण्याच्या गोष्टी पण काढतात का रे?
नाही हो सर, खाण्यापिण्याचं काय गोष्टी काढल्या नाही.
अरे बरं ठीक आहे, मी सगळी गोष्ट तुला मान्य केलं, तुझे सगळे ऐकलो.
घर
आता हे काय म्हणतात लेडीज, हे खोटं बोलते का ताई?
नाही हो, खाण्यापिण्याचा काहीच विषय नव्हता.
बर.
खाण्यापिण्याचा विषय नव्हता. तिथं तिला फक्त कामाचा लोड पडत होता तिथं, घराचं ते बांधकाम.
तुम्ही का असलेलं सिद्ध.
कल्याणला या. येऊन तुम्ही फैसला करून बघा. तुम्ही नका, तुम्ही भाऊ सगळ्यांच्या
चालते चालते, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या ताई. हॅलो हॅलो हॅलो, ऐकून घ्या. मी काय करतो, ह्यांच्या फॅमिलीचे लोक मी घेऊन येतो तिकडं.
हा भैया बोला.
आमच्या टायगरचे पोरं तिथे आहे, ते काय ते तिथे विषय पूर्ण येऊन मिटू म्हणे.
हा हा करू.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ठीक आहे भैया, छान.
हॅलो.
हां सर बोला.
अरे सगळं खोटं नाटं बोलायला बाबा, असं कुठे असतं का?
नाही हो सर, तसं तसा.
ऐकून घे आता, ऐकून घे.
हां बोला सर. सर बोला.
तुझे पैसे पण काढून घेतले का त्यांनी?
हां.
काय खोटं बोलतो बे, काय असं काय?
अहो सर शपथ हो सर.
अरे काय दारू पितो तू का?
अहो सुपारीचं खांड सुद्धा खात नाही सर मी.
मग तुझे पैसे कोण काढेल रे तुझ्या? म्हणजे काय फोन पेवर पैसे नसतात का? काय बोलतोय राव तू?
नाही सर, माझ्याकडं कॅश कॅश होती, माझ्या पॉकेटमधले पैसे घेतले ते.
ठीक आहे, ऐकून घे. ये तू धाराशिवला, तुळजापूरला येऊन मला फोन कर. तुझ्या आई वडिलाला घे आणि काय करतो, माझ्या टायगरच्या पोरां तिथल्या बसवकल्याणचे कमसे कम 30-40 पोरं गोळा गोळा करतो.
बरं बरं. हो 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 हो
माझी गाडी घेतो आणि तुझी गाडी घे, आपण जाऊन काय तुझा विषय मिटून येतो. पण ऐकून घे, नंतर ना ह्या बाईसोबत लपडं, त्या बाईसोबत लपडं असं जर केला तर मीच मारीन मग सांगायला.
हो हो सर, हो सर. नाही सर, सर नाही नाही सर.
असं मी फालतू करू नको.
सर सर नाही सर होणार हो असं सर.
मला ये फोन कर, काय ते विषय मिटू म्हणे. ठीक आहे.
हो सर.